तुम्ही कधी ऐकलंय का, पुण्याच्या जवळ असं एक ठिकाण आहे जिथे एका साध्या दगडामध्ये शतकानुशतकं लोकांना चकित करून सोडणारं रहस्य दडले. साधारण 70 ते 90 किलो वजनाचा दगड, जेवढं वजन एका ताकदवान माणसाला सुद्धा हलवता येत नाही, तेवढं वजन 11 जण फक्त बोटांच्या टोकावर घेऊन हवेत उचलतात. आणि गंमत म्हणजे हा दगड फक्त एका विशिष्ट मंत्रासह कमर अली दरवेश असं म्हणताच उचलला जातो. असं काय आहे या दगडात? खरोखरच संतांची कृपा आहे की मग यामागे काही विज्ञान दडले? आज आपण या रहस्यमय दगडाबद्दलच चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. तर ही कहाणी आहे साधारण 700 ते 800 वर्षापूर्वीची. पुण्याजवळील शिवापूर गावात एक कुटुंब राहत होतं. घरातले मोठे भाऊ अंगाने बलवान, कुस्तीगर, पैलवान, पण धाकटा भाऊ कमर अली अंगाने दुर्बळ पण मनाने खूप कोमल आणि अध्यात्मात रमलेला. गावातील पैलवान त्याची टिंगल करत, त्याला कमजोर म्हणून हसत, पण त्याच्याकडे काहीतरी विलक्षण आध्यात्मिक शक्ती होती. असं म्हटलं जातं की फक्त वयाच्या 18व्या वर्षीच त्याचं आयुष्य संपलं, पण मृत्यूपूर्वी त्याने गावातल्या या दगडांवर एक शाप ठेवला. तो म्हणाला, या दगडांना फक्त तेव्हाच उचलता येईल जेव्हा लोक माझं नाव घेऊन एकत्र येऊन बोटाच्या टोकावर उचलतील, शुद्ध शक्तीने नाही तर श्रद्धेने आणि एकतेने. आणि खरंच त्यानंतर आजवर कोणालाही हा दगड वेगळ्या पद्धतीने उचलता आलेला नाही. आता या दगडांबद्दल सांगायचं झालं तर एक मोठा दगड साधारण 70 ते 90 किलो आणि एक थोडा लहान. मोठ्या दगडासाठी बरोबर 11 जण लागतात आणि लहान दगडासाठी 9. प्रत्येक जण फक्त आपल्या तर्जनी बोटाच्या टोकाने दगडाखाली स्पर्श करतो. सगळेजण एकाच आवाजात म्हणतात, कमर अली दरवेश. आणि तेव्हा तो जड दगड जो एखाद्या पैलवानाला सुद्धा हलत नाही, हवेत उडतो. कधी कधी 2 मीटर पर्यंत वर जातो आणि मंत्र थांबला की दगड मोठ्या आवाजात परत जमिनीवर कोसळतो. आणि गंमत म्हणजे जर कुणी एकट्याने उचलायचा प्रयत्न केला किंवा 12-13 लोकांनी एकत्र प्रयत्न केला तर तो दगड हलतही नाही. फक्त हेच नियम, 11 लोक बोटांच्या टोकाने आणि एकच मंत्र, नाहीतर दगड हलणारही नाही. लोक मानतात की हा दगड संतांच्या आशीर्वादानेच हलतो. काही भक्त तर म्हणतात या संतांनी एका राक्षसाला कैद केले म्हणून दगड हलत नाही. दर्ग्यात येणारे लोक इथे मनोकामना मागतात आणि झाडांना धागे बांधतात. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे इथे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, अगदी परदेशी लोक सुद्धा येतात. कोणताही धर्म, जात, पंथ याचा फरक पडत नाही. सगळे एकत्र येऊन कमर अली दरवेश असं म्हणतात आणि दगड उचलतात. आणि हेच तर आहे श्रद्धेचं, एकतेचं आणि संतांच्या आशीर्वादाचं प्रतीक. दरवर्षी हजारो लोक या दर्ग्यात येतात. उर्साच्या वेळी तर इतकी गर्दी होते की गावात मेळावा भरतो. भक्त, पर्यटक आणि अगदी वैज्ञानिक लोक सुद्धा या दगडाचा अनुभव घ्यायला येतात.
गावातील लोकांना या दर्ग्यामुळे रोजगार मिळतो, दुकाने, हॉटेल्स, वाहतूक सगळं जिवंत राहतं आणि गावकऱ्यांना अभिमान वाटतो, कारण त्यांच्या गावात जगप्रसिद्ध असा दर्गा आहे. पण इथे एक प्रश्न पडतो, खरंच यात चमत्कार आहे की यामागे काही विज्ञान आहे? वैज्ञानिक सांगतात, 11 लोक जेव्हा एकदम एकत्र उचलतात तेव्हा दगडाचं वजन विभागलं जातं. म्हणजे साधारण 90 किलोचा दगड तर प्रत्येकाच्या वाट्याला फक्त 8 ते 9 किलो येतं आणि बोटांच्या टोकावर सुद्धा तेवढं वजन उचलणं शक्य आहे, जर सगळ्यांनी एकाच वेळी प्रयत्न केला तर. आता तो मंत्र का लागतो? वैज्ञानिक म्हणतात, एकत्र मंत्र म्हटल्याने सगळ्यांचा टायमिंग जुळतो. जेव्हा एकाच वेळी एकाच तालावर दगड उचलला जातो तेव्हा दगड हवेत उडतो. पण कितीही तर्क लावले तर एक गोष्ट मात्र मान्य करावीच लागेल, या दगडाचा प्रयोग कुठेही बाहेर करून दाखवता येत नाही. शिवापूरच्या दर्ग्यातच तो होताना दिसतो. त्यामुळे लोक म्हणतात, विज्ञान असो वा श्रद्धा, इथे संतांची कृपा आहेच. जे लोक दगड उचलतात ते म्हणतात, दगड जणू पिसासारखा हलका वाटतो. परदेशी लोक इथे येतात आणि डोळ्यांनी पाहतात तर ते देखील थक्क होतात. काही संशोधक म्हणतात, लोक पूर्ण हाताने उचलतात म्हणून सहज वाटतं. पण जे भक्त आहेत ते म्हणतात की नाही, आम्ही फक्त बोटांनीच उचलतो. म्हणजे अनुभव वेगवेगळे असतात. पण एक गोष्ट नक्की, ज्याने एकदा हा दगड उचलला त्याला तो अनुभव आयुष्यभर लक्षात राहतो. आणि हा दगड आपल्याला काय सांगतो माहिती आहे? की खरी ताकद मसल्समध्ये नाही, खरी ताकद एकतेत आणि श्रद्धेत आहे. 11 वेगवेगळे लोक पण जेव्हा एकत्र येतात तेव्हाच तो दगड उचलला जातो. म्हणजे संदेश अगदी स्पष्ट आहे, आपण जर एकत्र आलो तर कुठलाही डोंगर हलवता येतो. आणि हाच कमर अली दरवेशांचा संदेश आहे की जात, धर्म, पंथ बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र राहा. तर हा होता हजरत कमर अली दरवेश दर्ग्याचा चमत्कारिक दगड. श्रद्धा असो वा विज्ञान, पण इतकं मात्र नक्की, आजवर हा दगड लोकांना एकत्र आणतो आणि सगळ्यांना सांगतो, आपण सगळे एक आहोत, एकत्र चाललो तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. जर तुम्हाला आजची चर्चा आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा तुम्हाला काय वाटतं, हा खरा चमत्कार आहे की मग विज्ञानाला त्याचं उत्तर मिळाले. आणि अशाच अजून भन्नाट चर्चांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.